नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्यासोबत आहे. System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाकडे बारकाईने लक्ष देण्याची सूचना करतो. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. EnerSys, टिकर TNS. पुनरावलोकन 12 जुलै 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी EnerSys उपवर्गातील आहे. एनर्जी इक्विपमेंट 27 संस्था तुलनेमध्ये भाग घेत आहेत. आपण या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. कंपनीसाठी एकूण स्कोअर 10 पैकी 7 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 2.1 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये लक्षात घ्या की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. कंपनीच्या स्कोअर 7च्या विरुद्ध EnerSys. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे EnerSys आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहणार आहोत की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स EnerSys वजा बदल दर्शविला 12.3%, 15.7% उपश्रेणीमधील किमतीतील बदलांविरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल EnerSys $3.38 अब्ज इतकी आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $183 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $1.91 अब्ज आहे. $29 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा EnerSys बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 1.843% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 6.583% आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. विश्लेषणाधीन संस्थेची आर्थिक दायित्वे 1.202 अब्ज डॉलर्स इतकी आहे. बुक कॅपिटलायझेशनवरील कर्ज भांडवलाच्या 63% आहे. कंपनीचे कर्ज परिणाम टोल 0 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर 9.3 आहे. 50.7च्या उपवर्गात सरासरी. उपश्रेणी संस्थांच्या तुलनेत बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर खूप चांगले 2 गुण.
गेल्या 12 महिन्यांचा नफा $364 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी नफा $408 दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 0.9 आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.2 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $3,620 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $4.01 अब्ज प्राथमिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंड निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. सीमांतता 10.1% आहे. उपवर्गासाठी सरासरी 8.2% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 7.952% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 331% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $311,000 आहे. उपश्रेणीमध्ये $1,343,000 आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफा 33.5 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी 0.5 हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेचा प्रति कर्मचारी महसूल $3,33,000 आहे. उपश्रेणीमध्ये $324,000. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्री खंड चांगले 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 2.7% आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.2%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 51% पातळी दर्शवते EnerSys. उपवर्गात RSI पातळी 14 66% आहे. कंपनीच्या स्टॉकची किंमत अंदाजे $87.61 आहे.
कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $110 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाचा परिणाम म्हणून EnerSys माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर $87.62 वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे रेटिंग आणि किमतीची हालचाल चांगली आहे या वस्तुस्थितीमुळे करार खुला आहे. अकिमच्या निर्देशांक मूल्यांकन पद्धतीचा वापर करून संस्थेचे मूल्यांकन केले गेले. नफा घ्या 104.36 वर सेट आहे. स्टॉप लॉस 70.88 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास 11 ऑगस्ट 2025 रोजी ट्रेडिंगच्या शेवटी ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर FLNC विक्रीसाठी एक संतुलित ऑर्डर आहे. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलित एक. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.